कोळी कुटुंबांबरोबर मी लहानपणापासून राहिलो. जे कुटुंब मी 35-40 वर्षापूर्वी बघितलं होतं तेच कुटुंब आज मी बघताना मला त्या कुटुंबाचा एक आदर्श कुटुंब म्हणून उल्लेख करावा असा वाटतो. विकास कोळी आणि गणेश कोळींना मी अगदी शाळेत असल्यापासून बघितलो आणि आजही मी बघतोय. गेल्या 40 वर्षापासून ह्या कुटुंबाबरोबर माझे जे संबंध आहेत आणि त्यांनी केलेली त्या दोन्ही भावांनी प्रगती ही खरंच एक आदर्श आहे. अशी प्रगती बघून त्या कुटुंबाचा आदर्श कुटुंब म्हणून उल्लेख करायला मला आज आवडेल.
माझे नाव वैशाली आहे. मी गणेश आणि विकास कोळी यांची बहीण आहे. गणेश माझ्यापेक्षा छोटा आहे, विकास माझ्यापेक्षा मोठे आहेत आणि त्यांचा संघर्ष मी लहानपणापासून पाहिलेला आहे आणि आमचा हा कुटुंबाचा संघर्ष आहे, त्यांच्या एकट्याचाच नाही, सगळ्या कुटुंबाचा संघर्ष आहे. आज मी गणेशला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. आज तो इतक्या छान प्रगतीपथावर पोहोचलेला आहे, त्याचा मला खूप आनंद होतो आहे.
मी रुपाली गणेश कोळी, गणेश कोळींची मिसेस. माझं लग्न 2008मध्ये झालं होतं. माझ्या लग्नाला आता 16 वर्ष होतात पूर्ण पुढच्या महिन्यात. आम्ही मिडल क्लासमध्येच होतो आधी, ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस. नंतर थोडी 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 अशी प्रगती होत गेली आणि आता व्यवस्थित आहे सगळं. त्यावेळेस म्हणजे एवढं नव्हतं, प्रगती नव्हती किंवा बाकीचं काही नव्हतं एवढं. आता सगळं व्यवस्थित आहे. आणि मी स्वतःला असं एवढं नशिबवान समजते की गणेश माझे मिस्टर आहेत. आज त्यांच्या वाढदिवसाबद्दल मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव ऋतुजा आहे. मी विकास कोळी आणि गणेश कोळींची भाची आहे आणि माझे दोन्ही मामा आज इतकी प्रगती केली आहे त्या दोघांनी आणि एक आमच्यासाठी एक आयडियल आहेत त्यांनी. एक खूप उत्तम उदाहरण त्यांनी उभा केलं आहे आमच्या डोळ्यासमोर. शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलं आहे. आम्हाला एक खूप मोठं इन्स्पिरेशन आहे त्यांचं. त्यांनी आम्हाला आज पण इतकं मोटिवेट करतात, सपोर्ट करतात आमचे ड्रीम्स अचीव्ह करण्यासाठी. आणि मी आज माझ्या मामाच्या वाढदिवसानिमित्त त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. त्याला उद्दंड आयुष्य लाभो आणि तो असाच प्रगतीपथावरती अग्रसर राहो, हीच माझी प्रार्थना.
मी शर्मिला सज्जन निचळ, गणेश भैया कोळी याचा बर्थडे आहे, त्याला खूप खूप शुभेच्छा. गणेश आणि माझे मिस्टर सज्जन यांचा फॅमिली रिलेशन आहे. ते माझ्या लग्नाच्या अगोदरपासून एकमेकांना सगळे ओळखतात.
त्यांची फॅमिली आणि आताचे खूप त्यांनी प्रगती केली. गणेश एक छान बिल्डर म्हणून खूप चांगला व्यावसायिक म्हणून खूप व्यवस्थित काम करतो. तसा तो फॅमिली रिलेशन जोपासतो. पुढे पुढे खूप मोठा नेता व्हावा तेच शुभेच्छा त्याला आज बर्थडेच्या निमित्ताने.
मी श्रावणी सचिन पवार. माझ्या मिस्टरांचं आणि त्यांचं खूप वर्षापासूनचं, म्हणजे कॉलेजच्या जीवनापासून ते एकत्र मित्र आहेत. आणखीन ते खूप मनमिळाऊ आहेत. त्यांचा स्वभाव एवढा चांगला आहे ना की ते दुसऱ्यांना मदत करण्यासाठी प्रत्येक क्षणाक्षणाला पुढे असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मला एवढं सांगायचं आहे की त्यांची अशीच भरभराटी हो.
रोहिणी अमोल गोवित्रीकर आहे. माझं आधी रुपालीशी मैत्रीण आहे ती माझी. ते तिच्या मैत्रिणीमुळेच मला भाऊजींचं ओळख झाली. सगळ्यात आधी म्हणजे त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे, मनमिळाव आहे. कुणालाही त्यांनी काही गरज पडलं तर मदतीला धावून येणारा चांगले माणूस आहे.
मी शांती अनवीर किणगी यांची मिसेस बोलते. आणि अनवीर आणि गणेश यांचं मैत्री कॉलेजपासून आणि शिवाय त्यांचं सोसायटीमध्ये एकत्र राहणं हे लहानपणापासूनच आहे त्यांचं. आणि शिवाय त्यांनी एक सगळ्या मित्रांना त्यांनी एका माळेत असे गुंतवून ठेवलेले आहेत. एकत्र गुंतवण्याचं जे काम आहे ते गणेश भाऊजी करतात. आणि त्यांचं मदत जे आहे आम्हाला जास्तीत जास्त, माझ्या सासूबाई जेव्हा एक्सपायर झाल्या होत्या त्यावेळेस त्यांची खूप मदत झालेली आहे आम्हाला. आणि असं म्हणणं वावगं नाही की त्या मैत्रीच्या दुनियेतला एक खरा मित्र आहे तो, असं बोलते. आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तर आहेतच त्यांच्यासोबत. आणि गेल्या वर्षी मला आवर्जून सांगायचं आहे की Maharashtra मध्ये त्यांना उद्योजक पुरस्कार भेटलेला आहे. त्यामुळे त्यांची जे बिल्डरच्या ह्याच्यामध्ये आहे ते अजून अशीच प्रगती व्हावी ही शुभेच्छा देते त्यांना.
एकत्र आमचं सगळं कुटुंब होतं. माझी बहीण, दीर, बहिणीची मुलं, आमची मुलं, मला दोन मुलं, विकास, गणेश, एक मुलगी आहे. काय एकत्र राहत होतो आम्ही सगळंच. आणि मग ह्याच्यातून आम्ही सगळं शिक्षण वगैरे दिलं. मोठा मुलगा विकास माझा इंजिनियर झाला. लोकांना वाटत होतं की तो इंजिनियर होणार नाही, पण तो झाला, हुशार होता तो, शिक्षण खूप घेतलं. काय त्याच्या पाठीमागं मग गणेशला त्यांनी मुंबईला नेऊन त्याला शिकवलं वगैरे, ह्याच्यात उतरायला लावलं काय बांधकामात. आणि अशा तऱ्हेने सगळं आम्ही पुढे आलो. माझे दोन्ही मुलं प्रगतीपथावर गेले आहेत, मला आनंद होतो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.